नमस्कार मित्रांनो आजच्या आपल्या इंग्रजी ग्रॅमरमध्ये आपण नाऊन म्हणजेच नामाबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत सो so, लेट स्टार्ट सर्वप्रथम नाम म्हणजे काय ते समजून घेऊया व्हॉट इज अ नाऊन इट इज अ वर्ड फॉर अ पर्सन प्लेस थिंग ॲनिमल ऑर आयडिया वस्तू व्यक्ती स्थान यांच्या नावाला आपण नाम असे म्हणतो मित्रांनो जगात अशी कोणतीही गोष्ट नाही जिला आपण नाव दिलेले नाही मग ती सूक्ष्माती सूक्ष्म असो किंवा मोठी असो A noun is a name of a person, for example, girl, doctor, Albert. A noun is a name of an animal, dog, wolf, bird. A noun is a name of an idea, for example, love, friendship, happiness. Now you have to box all the nouns you discover in the sentences. For example, my grandpa brought a pizza for the family. In this sentence, grandpa, pizza, and family, these are the nouns. used. नाव डिस्कवर द रिमेनिंग इन द sentences. आता आपण नामाचे प्रकार अभ्यासणार ना आहोत ते कोणते आहेत ते पाहूया प्रॉपर नाउन्स कॉमन नाउन्स कॉन्क्रीट नाउन्स ॲबस्ट्रॅक्ट नाउन्स सिंग्युलर नाउन्स प्लुरल नाउन्स कलेक्टिव्ह नाउन्स कंपाऊंड नाउन्स काउंटेबल नाउन्स अनकाउंटेबल नाउन्स असे जवळपास नामाचे दहा प्रकार पडतात प्रॉपर नाउन्स प्रॉपर नाउन्स म्हणजेच विशेष नाम प्रॉपर नाउन्स रेफर टू अ स्पेसिफिक पर्सन थिंग प्लेस और आयडिया दीज वर्ल्ड शुड बी कॅपिटलाइज्ड विशेष नाम म्हणजेच एखाद्या विशिष्ट व्यक्ती किंवा ठिकाणाचे नाव विशेष नामाचे सुरुवातीचे अक्षर पहिल्या लिपीतच लिहिले जाते म्हणजेच कॅपिटल लिहिले जाते फॉर एक्झाम्पल अजय राधा गोपाल कॉमन नाउन्स कॉमन नाउन्स म्हणजेच सामान्य नामे सामान्य नाम म्हणजेच एकाच वर्ग किंवा जातीतील प्रत्येक व्यक्ती किंवा वस्तू यांना दिलेले सामायिक नाव म्हणजेच कॉमन नाउन होय आता आपण कॉन्क्रीट नाऊन म्हणजे काय ते समजून घेऊया कॉन्क्रीट नाउन इज समथिंग दॅट कॅन बी परसिवड थ्रू द फाईव्ह सेन्सेस इफ यू कॅन सी हिअर टच टेस्ट ऑर स्मेल समथिंग इट युजेस अ कॉन्क्रीट नाऊन कॉन्क्रीट म्हणजे थोडक्यात आपल्याला दिसणाऱ्या किंवा आपण स्पर्श करू शकणाऱ्या वस्तू फॉर एक्झाम्पल एपल टेबल ऍब्स्ट्रॅक्ट नाउन्स ऍबस्ट्रॅक्ट नाउन्स म्हणजे ऍबस्ट्रॅक्ट नाउन्स आर इंटेंजिबल आयडियाज दॅट बी परसिवड विथ द फाईव्ह सेन्सेस ॲज सोशल कन्सेप्ट पॉलिटिकल थिअरीज अँड कॅरेक्टर ट्रेड्स एखादा गुणधर्म क्रिया किंवा स्थितीचे नाव म्हणजेच भाववाचक नाम होय फॉर एक्झाम्पल लव फ्रीडम विविध कला आणि शास्त्रांची नावे ही भाववाचक नामे आहेत अशा तऱ्हेने आपण व्यक्तींना काय वाटते किंवा त्यांना काय करतात हे त्या व्यक्तीच्या संदर्भाशिवायही आपण बोलू शकतो व त्या भावनेला आपण नावही देऊ शकतो ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे चापासून दूर काढलेला अ कलेक्टिव्ह नाऊन इज अ नाउन दॅट फंक्शन्स ॲज अ सिंग्युलर नाऊन वाईल रेफरिंग टू अ ग्रुप ऑफ पीपल ऑर थिंग्स फॉर एक्झाम्पल टीम क्राऊड फॅमिली कलेक्टिव्ह नाऊन म्हणजेच समूहवाचक नाम म्हणजेच अनेक व्यक्ती किंवा वस्तू यांना एकत्रितपणे विचारात घेऊन त्यांना दिलेले एक संघ नाव होय पुढचा प्रकार आहे कंपाऊंड नाऊन कंपाऊंड म्हणजेच जोडणे अ कंपाऊंड नाऊन कंबाईन्स वन ऑर टू वर्ड्स इन टू वन फॉर एक्झाम्पल टूथपेस्ट आईस्क्रीम काउंटेबल नाउन्स काउंटेबल म्हणजेच गणनीय ज्यांची गणना करता येते अशा व्यक्ती किंवा वस्तू यांची नावे अकाउंटेबल नाउन इज अ नाउन दॅट यू कॅन काउंट फॉर एक्झाम्पल स्टुडंट बुक पेन अनकाउंटेबल नाउन्स म्हणजेच अगणनीय नामे ज्यांची गणना करता येत नाही अशा व्यक्ती किंवा वस्तू यांची नावे अनकाउंटेबल नाउन इज अ नाउन दॅट नॉट बी काउंटेड फॉर एक्झाम्पल सॉल्ट सॅन्ड वॉटर सिंग्युलर नाउन म्हणजेच एक व्यक्ती किंवा वस्तू यांचा निर्देश करणारे नाम अ सिंग्युलर नाउन्स आर नाउन्स दॅट रेफर टू ओनली वन पर्सन प्लेस ऑर थिंग फॉर एक्झाम्पल अ कॅट अ बनाना प्लुरल नाउन्स एकापेक्षा अधिक व्यक्ती किंवा वस्तूंचा निर्देश करणारे नाम म्हणजेच प्लुरल नाउन्स प्लुरल नाउन्स रेफर टू मोर दॅन वन ऑफ समथिंग देर आर रेग्युलर अँड इरेग्युलर प्लुरल नाउन्स फॉर एक्झाम्पल कार कार्स मॅन मेन